आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाने सरकारी आणि खाजगी कर्मचाऱ्यांबाबत दोन मोठे निर्णय दिले. जाणून घ्या या निर्णयाबद्दल अधिक माहिती. 5 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. खरे तर सर्वोच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या हक्काबाबत दोन महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी स्पष्ट निर्देश दिले आहेत. कर्मचाऱ्यांच्या अधिकारांचे रक्षण करण्याच्या सक्त सूचना न्यायालयाने दिल्या आहेत. एका दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने दुसऱ्या एका प्रकरणात निर्णय दिला होता की जर एखाद्या कर्मचाऱ्याला चुकून अतिरिक्त वेतन किंवा वेतनवाढ दिली गेली असेल तर ते चुकून झाले आहे ह्या आधारावर निवृत्तीनंतर त्यांच्याकडून वसूल केले जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने दोन निर्णय कोणते आहेत आणि त्याचे काय परिणाम होतील? प्रशिक्षण दरम्यान FIR उघडकीस आल्यावर पवन कुमारच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. ते रेल्वे संरक्षण दलात हवालदार झाले. जेव्हा पवनचे प्रशिक्षण सुरू झाले तेव्हा त्याला एका आदेशातून काढून टाकण्यात आले, कारण उमेदवाराने त्याच्याविरुद्ध FIR नोंदवला आहे हे उघड केले नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितले की माहिती लपवणे किंवा खोटी घोषणा करणाऱ्या व्यक्तीला सेवेत कायम ठेवण्याची मागणी करण्याचा अधिकार नाही, परंतु किमान त्याच्याशी मनमानी वागणूक देऊ नये. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की पडताळणी फॉर्म भरताना अपीलकर्त्यावर आधीपासून फौजदारी खटला होता. तक्रारदाराच्या प्रतिक्रियेवरून असे सूचित होते की FIR गैरसमज आधारित आहे. सेवेतून काढून टाकण्याचा आदेश योग्य नसून दिल्ली उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेला निर्णय योग्य नसल्याचेही खंडपीठाने म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय बाजूला ठेवण्याचा विचार केला, ज्यामुळे अपीलकर्त्याला दिलासा मिळेल. 24 वर्षानंतर कर्मचाऱ्यांना नोटीस म्हणजे काय? सुप्रीम कोर्टाने 1973मध्ये केरळमधील एका शिक्षकाच्या प्रकरणात निकाल दिला, पण त्याच्या वेतनवाढीत त्या रजेसाठी वेळ नव्हता. 24 वर्षानंतर 1997मध्ये शिक्षकाला नोटीस देण्यात आली आणि 1999मध्ये शिक्षक निवृत्तीनंतर वसुलीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ह्या प्रकरणी न्यायालयाने शिक्षकांच्या बाजूने निकाल देत त्यांच्या दीर्घकालीन समस्याचे निराकरण केले. ह्या विरोधात शिक्षक उच्च न्यायालयात गेले, पण दिलासा मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पूर्वीच्या निर्णयाचा संदर्भ देत सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला, विशेषतः खालच्या सेवेतील जो कोणताही पगार घेतो त्याला आपल्या कुटुंबाचे पोट भरावे लागत नाही.